ज्या क्षणाला हा प्रश्न विचारशील आईला, आई अबोल होईल बघ. हे बघ पोरी, नऊ महिने नऊ दिवस ती माऊली आपल्याला या उदरामध्ये ठेवत असते आणि ज्या वेळेला ती माऊली आपल्याला जन्म देत असते, या विश्वातल्या कितीतरी आयांनी हे आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरी, आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे. एवढ्या अनंत यातना, एवढ्या अनंत मरण यातना त्या माऊलीला होत असतात बघ आपल्याला जन्म देताना. हे एवढ्या अनंत मरण यातना, एवढ्या अनंत आणि मरण यातना ती माऊली सहन करत असते आपल्यासाठी. का पोरीनो? कारण तुमच्या जन्मामुळं, कारण तुमच्या जन्मामुळं त्या आईला, हे त्या माऊलीला आई पण येणार असत पोरी, त्या माऊलीला आई पण येणार असत. आजच्या या एका तासामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. तुझ्यामधला माणूस जागा करायला आलेलो आहे मी. Vasant Hankare आला आणि फक्त हसवून गेला असं होता कामा नये बघ. Vasant Hankare आला, हसवत असताना डोळ्यामध्ये पाणी आलं, परिवर्तन मनाचं झालं. म्हणून आज मी तुझ्या समोर उभा आहे बघ माते. आणि म्हणून ए पोरीनं, म्हणून तुम्हाला सांगतोय बघ, हे बघ, आज घरी जायचं माझ्या पोरी, आज घरी जायचं, हे बघ, आज घरी जायचं आणि आईला पहिला प्रश्न विचारायचा. जो प्रश्न ए पोरी, जो प्रश्न तू कधीच तुझ्या आईला विचारला नाहीस, इयत्ता पहिलीपासून पदवीपर्यंत तू शिक्षण घेतलंस बघ, इयत्ता पहिलीपासून पदवीपर्यंत तू शिक्षण घेतलंस बघ, पण ते शिक्षण घेत असताना ए माझ्या पोरी, तू आईला हा प्रश्न कधीच विचारला नाहीस. आज पळत पळत जायचं, आपल्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि आपल्या आईला पहिला प्रश्न विचारायचा, ए आई, आई, नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस. ए आई, नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस आई, त्यावेळेला आई तुला किती वेदना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. हे पोरानो, तुझा वय कितीही वर्षाचा असू दे, तुझं वय पन्नास वर्षाचा आहे, तुझं वय तीस वर्षाचा आहे, तुझं वय चाळीस वर्षाचा आहे, तुझं वय वीस वर्षाचा आहे, तुझं वय पंधरा वर्षाचा आहे, पोरा जर असेल आई घरात तर आज पळत पळत जायचं, आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि आईला हा प्रश्न विचारायचा. कारण हा प्रश्न आजपर्यंत त्या माऊलीला कधीच कोणी विचारला नाही. ए आई, नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आणि मला जन्म देत होतीस, त्यावेळेला तुला किती वेदना होत होत्या ग. ए पोरानो, ज्या क्षणाला तुझ्या आईला हा प्रश्न विचारशील, आईच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी येईल आणि तिच्या मुखातले सगळे शब्द विरून जातील. म्हणून लेकीनो, आज मी तुला सांगतोय बघ, ज्या क्षणाला हा प्रश्न विचारशील आईला, आई अबोल होईल बघ. हे बघ पोरी, नऊ महिने नऊ दिवस ती माऊली आपल्याला या उदरामध्ये ठेवत असते आणि ज्या वेळेला ती माऊली आपल्याला जन्म देत असते, या विश्वातल्या कितीतरी आयांनी हे आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरी, आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे. एवढ्या अनंत यातना, एवढ्या अनंत मरण यातना त्या माऊलीला होत असतात बघ आपल्याला जन्म देताना. हे पोरी, या विश्वातल्या कितीतरी माता एकीकडे आपल्या लेकराला जन्म देत असतात आणि दुसरीकडे त्यांचा शेवटचा श्वास या विश्वामध्ये विलीन होत असतो बघ, विलीन होत असतो. हे एवढ्या अनंत मरण यातना, एवढ्या अनंत आणि मरण यातना ती माऊली सहन करत असते आपल्यासाठी. का पोरीनो? कारण तुमच्या जन्मामुळं, कारण तुमच्या जन्मामुळं त्या आईला, हे त्या माऊलीला आई पण येणार असत पोरी, त्या माऊलीला आई पण येणार असत. त्या आईपणासाठी एवढ्या अनंत आणि मरण यातना ती सहन करत असते बघ, ती सहन करत असते. आणि पोरी, हे पोरी, अनेक गणित तू सोडवलीस बघ, इयत्ता पहिलीपासून पदवीपर्यंत शिक्षण घेईपर्यंत अनेक गणित तू सोडवलीस पोरी. फळ्यावरची अवघड अवघड गणित सोडवलीस, सायन्सचे फिजिक्सचे फॉर्म्युले सोडवलेस, पण आई बापाच्या वेदनेचं गणित मात्र तुला कधीच सोडवता आलं नाही, किंबहुना ते गणित तुला कधीच कळालं नाही बघ पोरी. म्हणून तुला सांगतोय बघ, याचा अध्यात्म तुला सांगतोय बघ पोरी, हे बघ पोरी, ज्या वेळेला तुझा जन्म झाला पोरी, ए ज्या वेळेला तुझा जन्म झाला पोरी, त्या वेळेला या विश्वामध्ये तुझ्या गालाचा पहिला मुका जर पोरा, ए पोरा, तुझ्या गालाचा पहिला मुका जर कोणी घेतला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा, त्या माऊलीचं नाव आई आहे. हे पोरा, हे, आणि तुला हातात घेतल्यानंतर तुझ्या गालावर, ए तुला हातात घेतल्यानंतर तुझ्या गालावर जर पहिला अश्रू कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरा, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हे आई बापाच्या वेदनेचं हे गणितच आम्हाला सुटलं नाही. अखंड विश्व आम्ही मुठीमध्ये घेतलं, अखंड जग आम्ही मुठीमध्ये घेतलं, अवघडातले अवघड गणित आम्ही अशी सोडवली, पण आई बापाच्या वेदनेचं गणित पोरा तुला कधीच सुटलं नाही. म्हणून आज बाप समजावून घेताना पहिलं गणित तुझ्या समोर मांडतोय बाप. घरी जाऊन विचारायचं त्या माऊलीला, आई तुला किती वेदना होत होत्या ग, आई तुला किती वेदना होत होत्या ग, हे पोरी. आणि जर आई बापाच्या ह्या वेदना समजावून घ्यायच्या असतील पोरीनं, हे पोरीनं, आई बापाच्या या वेदना जर तुला समजावून घ्यायच्या असतील पोरी, तर लक्षात घे, अगोदर तू कोण आहेस, अगोदर तू कोण आहेस याची जाणीव तुला झाली पाहिजे बाप. आणि म्हणून तुला तुझी जाणीव तयार करून देतो बाप.